कलाकेंद्रात गो*ळीबार करणारे तीन आरोपी 24 तासात गजाआड. टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे डीबी पथकाची उत्कृष्ट कामगिरी. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की, दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी रात्री वेणेगाव चौकाजवळील जय मल्हार कलाकेंद्र येथे पंढरपूर येथील सूरज पवार वय वर्ष 23, अभिषेक इंगळे वय वर्ष 19, आविष्कार शिंदे वय वर्ष 27, ज्ञानेश्वर कलास्कर, अण्णा घंटे हे सर्वजण स्विफ्ट कारमधून आले होते. त्यानंतर त्यांच्याप्रमाणे पंढरपूर येथीलच ज्ञानेश्वर बनपट्टे, देवा कोटावळे, वैभव ननवरे, सचिन साळुंके हे देखील त्या कलाकेंद्रात आले होते. तेव्हा दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी रात्री सुमारे 12 वाजून 20 मिनिटाच्या सुमारास त्या दोन गटात बैठक एकत्र का लावत नाही या कारणावरून कलाकेंद्राच्या आवारात शाब्दिक बाचाबाची होऊन भांडण सुरू झाले. हे भांडण देवा बाळू कोटावळे हा सोडवित असताना रागाच्या भरात आरोपी अभिषेक इंगळे याने त्याच्या जवळील पिस्तूलमधून एक राऊंड देवा कोटावळे याच्या मांडीवर फायर करून त्याला गंभीर जखमी करून तो व त्याच्यासोबतचे चौघजण पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून भरधाव वेगाने तेथून पंढरपूरला निघून गेले. त्या गोळीबारमध्ये जखमी झालेला देवाबाळू कोटावळे, राहणार वाकरी, तालुका पंढरपूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी सूरज, अभिषेक, आविष्कार आणि ज्ञानेश्वर यांच्या विरोधात टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरचा गुन्हा घडल्यानंतर लगेच माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम येवलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी करमाळा श्रीमती अंजना कृष्णा मॅडम यांनी घटनास्थळाला भेट देऊन तपासाबाबत मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी आपली यंत्रणा फिरवून आरोपींचा कासोशीने व बुद्धी कौशल्याने शोध घेऊन निष्पन्न पाच आरोपीपैकी सूरज पवार, अभिषेक इंगळे व किशोर शिंदे या तीन आरोपींना 24 तासाच्या आत गजाआड केले. आरोपींनी कलाकेंद्र येथे गोळीबार करण्यासाठी वापरलेली गावठी बनावटीचे एक पिस्तल ही अटक आरोपी इंगळे याच्याकडून जप्त करण्यात आली आहे व गुन्हा करून पळून जाण्यासाठी वापरलेली स्विफ्ट कार नंबर MH 42 KT 8993 ही अटक आरोपी सूरज पवार याच्याकडून जप्त करण्यात आलेली आहे. आरोपींना 4 दिवस पोलीस कस्टडी मिळाली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के हे करत आहेत.